हैदराबाद गॅझेटच्या मराठवाड्यातील मराठ्यांना कसा होईल फायदा? मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर केलेल्या आंदोलनाला मोठे यश मिळालेले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी एकूण आठ मागण्या केल्या होत्या. या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या शासनाने मान्य केल्या असून त्याचा जी आरही मनोज जरांगे पाटील यांच्या हाती सोपवलेला आहे. तर राहिलेल्या दोन मागण्यांसाठी काही कालावधी शासनाने मागून घेतलेला आहे. यामुळे या लढ्याचे शंभर टक्के यश मानले जात आहे. आता प्रश्न आहे तो या मागण्यांची तातडीने अंमलबजावणी होणे आणि या अंमलबजावणीसाठी साधी सरळ सोपी प्रक्रिया असणे. शासनाने काल जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या मान्य केल्या त्यापैकी सर्वात महत्त्वाची मागणी म्हणून हैदराबाद लागू करणे ही आहे. हैद्राबाद गॅझेट लागू केले तर मराठवाड्यातील मराठा समाजाला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे मराठा समाजात मोठा उत्साह आहे, कारण गॅझेटच्या आधारे मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचं शासकीय स्तरावर स्पष्ट करणे सोपं होणार आहे. यामुळे खूप मोठ्या संख्येने मराठा समाजाला याचा लाभ मिळणार आहे. मराठा समाजातील शिक्षण, नोकऱ्या, स्पर्धा परीक्षा आणि राजकीय प्रतिनिधित्व या सर्वच पातळीवर ओबीसी आरक्षणाचा लाभ घेता येऊ शकणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलन झाल्यानंतर घेण्यात आलेला हा मोठा निर्णय मानला जात आहे. पण आता प्रश्न असा आहे की तो या गॅझेटमुळे किंवा हे गॅझेट लागू केल्यामुळे खरोखरच मराठवाड्यातील सर्वच मराठा समाज हा कुणबी म्हणून ओळखला जाईल का? मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देताना नेमक्या अटी आणि शर्ती काय असणार आहेत? हे गॅझेट लागू केल्यानंतर न्यायालयीन कसोटीवर ते टिकणार आहे का? असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होऊ लागले आहेत. प्रशासकीय पातळीवर हैद्राबाद गॅझेट लागू केल्यानंतर त्या आधारे जातीचे दाखले मिळवण्यासाठी म्हणजेच कुणबी दाखला मिळवण्यासाठी शासनाला अतिशय स्पष्ट धोरण ठरवावे लागणार आहे. कारण आधीपासूनच ओबीसी आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या समाजामध्ये सुरुवातीपासूनच मराठा समाजाला कुणबी म्हणून सरसकटपणे ओळखले जाणे याला विरोध आहे. आता या गॅझेट लागू करण्यामुळे मराठा समाज मोठ्या संख्येने ओबीसीमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे न्यायालयीन पातळीवरही या गॅझेटला कसोटीवर उतरावे लागणार आहे. ही कसोटी अर्थातच न्यायालयीन प्रक्रियेची असेल. अनेक जण या शासनाच्या निर्णयाला विरोध करण्याची शक्यता आहे. शासनावर आता ही जबाबदारी असेल की त्यांनी घेतलेले निर्णय न्यायालयीन पातळीवर टिकले पाहिजेत. हैद्राबाद गॅझेट लागू केल्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे, तो म्हणजे सातारा गॅझेट लागू करण्याचा. सातारा गॅझेट लागू करण्यासाठी एक महिन्याचा अवधी शासनाने मनोज जरांगे पाटील यांना मागितला. त्यामुळे आता महिनाभरात सातारा गॅझेट लागू होण्याची शक्यता आहे. सातारा गॅझेट लागू झाले तर पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला याचा मोठा फायदा होणार आहे. मराठवाड्यातील मराठा समाजाला हैद्राबाद गॅझेट लागू करण्यात आल्यामुळे मोठा फायदा होणार आहे. पण या गॅझेटमध्ये नेमके काय आहे आणि याचा उपयोग कसा होणार आहे हे आता आपण पाहून घेऊया.
हैदराबाद गॅझेटमध्ये त्यावेळच्या निजाम सरकारच्या काळातील पाच जिल्ह्यांचा म्हणजेच त्यावेळचे उस्मानाबाद, नांदेड, परभणी, त्यावेळचे औरंगाबादला जिल्ह्यांमध्ये तत्कालीन सामाजिक परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, शेतीची परिस्थिती, नैसर्गिक परिस्थिती अशा विविध परिस्थितींचा आढावा घेण्यात आलेला आहे. याच गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी हे दोन्ही एकच असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता याचा आधार घेऊन मराठवाड्यातील मराठा समाजाला आपण कुणबी आहोत हे सरकारी पातळीवर सिद्ध करता येणार आहे. म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील हा यशाचा महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.